तीस तारखेला मैदान होतंय, ओपनचं मैदान होतंय कोरेगाव या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये घरणिकीकरांचा राजा या बैलगाडा क्षेत्रामधील चटणी भाकरीचा पैलवान असं म्हटलं जातं, असा हा घरणिकीकरांचा राजा कोणासोबत पळतोय आणि नक्कीच तो पळतोय. एक महाराष्ट्राची जुनी आणि जाणती जोडी आहे महाराष्ट्रामध्ये. एक बाकास त्या घरणिकीकरांचा राजाचा पैरा एक दोन पैकी एक होईल, कोणता होईल सांगूयाच तुम्हाला, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्या बैलानं इतिहास करून ठेवला आहे आणि त्याचा इतिहास सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. त्या बैलाला एक कोटी दहा लाख रुपयाची मागणी झाली होती, तरीही दिलं नाही. का नाही दिला? त्या बैलावरती प्रेमच आहे त्या मालकांचं, बाबूशेठ माने घरणिकीकरांचं. आणि नक्कीच चला बघूया, एक सुरुवातीला पैरा सांगतो एक नंबरचा एम एम नाना कर एम एम नाना यांचा राजा या त्या मैदानामध्ये दिसेल तुम्हाला. सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे तो सुद्धा बैल काय चीज आहे, काय टॉपचा बैल आहे. आणि नक्कीच ही जर जोडी जर पळाली तर शंभर टक्के गोलाल असेल त्या मैदानामध्ये. बघूया एम एम नानांचा राजा आणि घरणिकेकरांचा राजा कोरेगावच्या हिंद केसरीच्या त्या मैदानावरती ते मैदान होतंय, प्रथमच ते मैदान होतंय आणि त्या मैदानामध्ये एक महाराष्ट्रातून सगळे टॉपची बैल त्या मैदानामध्ये येणार आहे आणि नक्कीच एक एक टॉपचा बैल सुद्धा त्या मैदानामध्ये येईल. त्या व्हिडिओ येईलच, सांगेनच तुम्हाला मी. आपल्या जुन्या चॅनलवरती जावा, kiran shirtode vlogs या चॅनलवरती बघा, संध्याकाळी तो व्हिडिओ येईल. आणि नक्कीच घरणिकेकरांचा राजा एम एम नानांचा राजासोबत आणि दुसरा एक पायरा आहे, हा पायरा होऊ शकतो या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव किरण आप्पा शालगाव कालगावकर उत्तम शेटगवळी यांचा हिंद केसरी रायना या बैलासोबत होऊ शकतो. आणि नक्कीच रायना सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे, कितीही टॉपची गाडी असू द्या, कितीही टॉपचा बैल असू द्या, कितीही नामांकित बैल असू द्या, त्या बैलाला हरवण्याची धमक त्या रायनामध्ये आहे. आणि नक्कीच जर पहिला जर टॉपचा असेल रायनाचा, रायनाला परत कोणी म्हणायचं नाही की रायना रायनाचा आहे, टॉपचा बैल आहे रायना. टॉपच्या मैदानामध्ये कोरेगावच्या ओपनच्या मैदा मैदानामध्ये रायना आणि घरणिकीकरांचा राजाचं जर समीकरण जुळलं तर शंभर टक्के गुलाल असेल. नक्कीच हे होते घरणिकीकरांचे राजाचे आपल्या दोन पैरे, एक रैना आणि एक राजा एम एम नानांचा. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.